आपले जो शिक्षक मतदारसंघ आहे त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलं होता. तेरा हजार छप्पन मतदार या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे शिक्षक विधान परिषद मतदारसंघमध्ये. त्या संबंधामध्ये राजकीय पक्षाची बैठक घेण्यात आली आणि सर्व पत्रकाराला त्याबद्दल सूचित करण्यात आलं. सोमवार शेवटचा तारीख आहे की यदि कोई शिक्षक सुटलेला असेल तर त्यांनी आपलं नाव आवर्जून याच्यामध्ये नोंद करून घ्यावं, ही माझी आपल्या सर्व शिक्षक बांधवाला विनंती.
सर, उष्णतेमुळे जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले अशी एक चर्चा आहे.
उष्णतामुळे एक एकशे चव्वेचाळीस अंतर्गत एक आदेश पारित करण्यात आलेला आहे. या आदेश सगळे कामगारांना एक आधारस्तंभ आणि अधिकार देण्यासाठी आदेश आहे. याच्यामध्ये हवामान खात्याने पुढच्या एक आठवड्यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाट राहणार आहे म्हणजे असा एक सूचित केलेला आहे. आपण मागच्या काही दिवसपासून बघतोय की पंचेचाळीस सेहेचाळीस डिग्री टेम्परेचर प्रत्येक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जो प्रत्येक मंडलमध्ये जळगावमध्ये लागलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला हा टेम्परेचर आपल्याला दिसून येत आहे. या परिस्थितीमध्ये कुठलेही ज्यावेळ आपण याच्यामध्ये वन फॉर्टी फोर अंतर्गत बेसिकली आपण दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहे की जो आपला उन्हाचा जो वेळ असतो त्याच्यामध्ये सकाळी साडे अकरा बारापासून संध्याकाळी चार साडेचारपर्यंत या कालावधीमध्ये बाहेर जाणं सगळ्यांनी टाळावा. यदि कोणाला कोई म्हणजे म्हणजे बंधनकारक करत असेल की तुम्ही काम काम करायचं आहे तर त्या कामगाराला त्याच्याबद्दल एक अधिकार मिळावा. आणि यदि कुठले अतिआवश्यक सेवा असेल आणि त्या काम टाळता येत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी योग्यता पिण्याच्या पाण्याची सोय, शेडची सोय, पंखे, कूलर इत्यादीची सोय त्या ठिकाणी करण्यात यावं. तसंच ज्या कोचिंग सेंटर्स, आता स्कूल कॉलेजेस बंद आहे परंतु कोचिंग सेंटर्स मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्ह्यामध्ये विभिन्न ठिकाणी चालू आहे, त्या ठिकाणी योग्यता काळजी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात यावा. लहान मुलं आणि तरुण त्या कोचिंग सेंटर्समध्ये जातात त्याच्यासाठी योग्यता काळजी घेण्यात यावा, याच्यासाठी आपण या आदेशामध्ये त्यांना सूचित करण्यात आलं.
जमावबंदी पण आहे का? जमावबंदी वगैरे पण आहे का सर असं एका ठिकाणी?
कुठले प्रकार जमावबंदीचा एक मी क्लॅरिफिकेशन असं देतोय की कॉन्सेप्ट आपण क्लिअर करून घ्यावा. जमावबंदीचा अजिबात अर्थ हे नसतो की आपण लॉकडाऊन जाहीर केलेला आहे. जमावबंदी विभिन्न प्रकारचे असतो. जमावबंदी पन्नास पन्नासपेक्षा जास्त प्रकार मलाही माहिती आहे. त्याच्यामध्ये आपण विभिन्न प्रकारची गोष्टी करू नये सूचित करू शकतो. आणि यदि कोई जाणून बुजून कोणाला त्रास देत असेल तर त्याच्यावर विभिन्न प्रकारचे विभाग, जसे पोलीस विभाग झाला, कामगार विभाग झाला, आरोग्य विभाग झाला, महसूलचा विभाग झाला, ग्रामपंचायत झाली, नगरपालिका झाली, त्या सगळे त्याला सहकार्य करू शकतो. त्याला एक अधिकार मिळतो की कुठल्याही व्यक्तीला या कुठल्याही नागरिकांना त्रास होत असेल तर त्याला सहकार्य करण्यासाठी त्याला अधिकार मिळतो. या या गोष्टी आपण जमावबंदी या एकशे जमावबंदी नसतो त्याच्या एकशे चव्वेचाळीस सी आर पी सी या भारतीय न्याय संहिता अंतर्गत आपण त्याला असा एक आदेश पारित करतो. आपण जमावबंदी या लॉकडाऊन कुठल्या प्रकारचे जाहीर केलेलं नाही. आपण काय जाहीर केलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं काम या बाहेर पडताना आपण व्यक्तिगत काळजी घ्यावा आणि कोई बी कोणाला म्हणजे त्रासदायक प्रकारच्या कामामध्ये लावू नये, डेंजरस परिस्थितीमध्ये काम करण्यात येऊ नये. एक हीट परिस्थितीला आपण एक डेंजरस परिस्थिती म्हणून आपण जाहीर केलेला आहे. तो यामध्ये म्हणजे कुठलेही जसे फॉर एक्झाम्पल याच्यामध्ये एक डेंजरस परिस्थितीचे जो जो नियमावली याच्यामध्ये लागू होते ते आपण या ठिकाणी लागू करून देऊ.
अ, सर, मुक्ताईनगर येथील कुरा काकोडा येथे जवळपास शंभरपेक्षा जास्त शेळ्यांचा उष्णतेमुळे मृत्यू झालेला आहे. काय सांगाल?
या मृत्यूच्या प्रमाणात सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली. माझी सर्व पशुपालकांना या संबंधामध्ये यांची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदल्याचा प्रस्ताव पण आपण तयार करतो. माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहे त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावा. याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व एल एस एस आणि एल डी ओला सूचना करण्यात आलेला आहे. खाजगी प्रॅक्टिशनर्सला पण सूचना देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये बेसिकली फॉगिंग मशीन, जसे आपल्याकडे म्हशी या गाय असेल तर त्या ठिकाणी फॉगिंग मशीन असणं पाहिजे, गोठे असणं पाहिजे, शेडनेट असणं पाहिजे, त्याला व्यवस्थित आणि पुरेशा संख्येमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय असणं पाहिजे. आज आपल्याकडे सत्याऐंशी गावामध्ये एकशे एक टँकर चालू आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जनावरांसाठी पण आपण नियोजन करून आपण टँकरची सोय करून दिलेलं आहे. टँकरचे जो काही चालक आहेत त्यांना सूचित करण्यात आले आहे की फक्त एकच ठिकाणी न टाकता ज्या ज्या ठिकाणी ओटे जनावरांसाठी पण बांधून बांधून देण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी पण आपण पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून देण्यात यावा. ग्रामपंचायतला पण मी आदेश पण पारित केला होता, परंतु आज परत अपील करतो की संबंधित जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत आहे की नाही आपण त्याची काळजी विशेषतः घेण्यात यावा, शेड उपलब्ध करून देण्यात यावा. आणि सगळे पशुपालकांना माझी विनंती आहे की जो काही गोष्टी आपले एल डी ओनी आपल्याला सांगितलं असेल त्या सगळे बाबीचे आपण पालन कठोरपणाप्रमाणे करावं. तसंच माझी सर्व आईला विनंती आहे, आशा वर्कर्सला विनंती आहे की लहान मुलं जो शून्य ते सहा महिन्याचे वयोगटाचे आहे त्याच्या व्यवस्थित ब्रेस्ट फीडिंग जो सायकल आपले संबंधित डॉक्टरांनी आपल्याला ठरवून दिला असेल त्याप्रमाणे करावा. काही ठिकाणी दोन तास असेल, काही ठिकाणी तीन तास असेल, तर त्या आपण व्यवस्थित करून देण्यात यावा. रिपीटेड सायकल आपण वेळेवर आपण ब्रेस्ट फीडिंग करण्यात यावा. त्यांना कुठल्याही प्रकारची डिहायड्रेशन होऊ नये याच्यासाठी ब्रेस्ट फीडिंग शून्य ते सहा वयोगटाच्या मुलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्याची काळजी घ्यावा. उन्हामध्ये सकाळी साडेनऊ दहा पासून संध्याकाळी साडेसहा पर्यंत लहान मुलांनी बाहेर अजिबात पडू नये याची दक्षता प्रत्येकाने संबंधितांनी घ्यावी.
सर, ते वाघोदा, रावेर तालुक्यातील वाघोदा आणि रावेर तालुक्यातील काही गावांमध्ये ना नागरिकांना दूषित पाण्यामुळे विषबाधा झाल्याची.
विषबाधा झाली.
वाघोदा नावाचे एक गाव आहे जो सावदा सावदा नगरपालिकाच्या जवळ असलेला एक गाव आहे. त्या ठिकाणी पाणी पुरवठा मध्ये दूषित पाणी असा आढळून आलेला आहे. वीस तारीखला आपली जो पाणी सॅम्पल तपासणी झाली होती त्याच्यामध्ये पिण्यासाठी अयोग्य म्हणून आरोग्य खात्याने ठरवलं होतं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाणीची म्हणजे डिस्ट्रीब्युशन पण बंद करण्यात आली होती आणि टँकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेली आहे. आणि शासनाने एक विशेष बाब प्रस्ताव पण पाठवण्यात आलेला आहे की यदि पाणी दूषित झालं असेल तर त्या ठिकाणी आपण पाणी पुरवठा म्हणजे टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करू शकतो की आता आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतोय.
याच्यामध्ये बत्तीस पेशंट ॲडमिट करण्यात आले होते. त्याच्यामध्ये एक पेशंट जरासं सिरियस आहे, बाकी सर्व पेशंटची उपचार, औषध उपचार तीन ठिकाणी म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र, सावदाचे ग्रामीण रुग्णालय, एक खासगी रुग्णालयामध्ये चालू आहे. एक पेशंट जरासा गंभीर अवस्थेत आहे. मी त्या पेशंटला भेट देऊन आलेलो आहे. त्या पेशंटचे म्हणजे दोन कंडिशन्स त्यांच्या किडनीमध्ये आणि त्यांच्या लंग्समध्ये दोन कंडिशन्स झालेल्या आहे, परंतु ते होश होशमध्ये आहे. आणि मागच्या तीन दिवसमध्ये आपले सिव्हिल सर्जन आणि आपले इतर सा वरिष्ठ शासकीय डॉक्टर्स त्यांच्या आरोग्यावर त्यांनी लक्ष दिलेलं आहे. दर दिवस का जो रिपोर्ट आहे मागच्या दिवसपासून त्यांची सुधारणा आपल्याला दिसून येत आहे आणि पुढच्या धोका टाळण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अडचण आपण टाळू शकणार आहे. वाघोदामध्ये दोन वर्ष पूर्वी पण असा पाणीमध्ये प्रॉब्लेम आपल्याला दिसून आला होता. हे परत कसं रिपीट झाला आणि याच्यामध्ये काय अडचण झाली आणि या भविष्यात क्यू टाळता येते याच्यासाठी उपविभागीय अधिकारीला एक दंड दंडाधिकारी या म्हणजे मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी करण्याची सूचना देण्यात आली आहे. त्यांना दहा दिवसची मुदत देण्यात आली आणि ते त्या रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर पुढील प्रतिबंधात्मक कारवाई असेल या कुठले दुर्लक्ष झाला असेल तो त्याच्यावर कारवाई असेल, या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये पुढील करण्यात येणार.
सर, सध्या जळगाव जिल्ह्यात भीषण पाणी टंचाईचा सामना जळगावकरांना करावा लागतो आहे जिल्ह्यामध्ये, तर या संदर्भात काही उपाययोजना कर केलेल्या आहेत का?
आपण ज्या ज्या रोटेशन्स आपल्याला सोडायच्या होता त्या सगळे आवर्तन आपण सोडलेलं आहे. तो आता जो गिरणाचे जो जो हे आहे म्हणजे वॉटरशेड आहे त्या ठिकाणी जो आपल्याला अडचण जाणवत होता ते आता अडचण काही ठिकाणी कमी झालेला आहे. पाणी पुरवठ्यामध्ये जो काही दुरुस्ती करायचे विषय होते ते पूर्ण प्रमाणे करण्यात आलेला आहे. एकशे एक ठिकाणी टँकर चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी टँकरची मागणी येत असेल तो आपण ताबडतोब सुरू करून देतोय. एकशे सत्तावन्न ठिकाणी विहीर अधिग्रहण करण्यात आलेला आहे आणि यावल तालुका सोडून बाकी सगळे तालुक्यामध्ये कम जास्त प्रमाणात काही ना काही उपयोजना करण्यात आलेला आहे. चाळीसगावमध्ये सर्वात जास्त तीव्र टंचाईची परिस्थिती आहे. त्या ठिकाणी एक पूर्ण हेल्प डेस्क आणि कंट्रोल रूम पण स्थापन आहे आणि कुठलीही अडचण येत असेल तर ताबडतोब त्याच्यामध्ये उपाययोजना करण्यात येत आहे. नागरिकांचे कुठलेही तक्रार असेल आपण अगदी म्हणजे वेळेवर आपण त्याला सोडवतोय. जसं उदाहरणच्या तौरवर वरणगाव नगरपालिकामध्ये काय तक्रार होते त्याला ताबडतोब जाऊन त्या ठिकाणी सोडवण्यात आलेलं आहे.
सर, तापमान जास्त झालेलं आहे, पण तापमान कमी करण्यासाठी शासनाकडनं कुठल्या उपाययोजना करण्यात येणार का, जसं मेट्रो सिटीमध्ये असतं?
हा, मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीमध्ये ते फॉगिंग वगैरेच्या नियोजन ते मोठ्या प्रमाणात करतात त्यासारखं उपयोजना करण्यासाठी नगरपालिका आणि महानगरपालिकाला सूचना पण देण्यात आलेल्या आहे. विशेषतः ज्या ठिकाणी ओपन मार्केट्स आहेत, ज्या ठिकाणी मोठी गर्दी होतोय, गर्दी टाळणे म्हणजे ऊन टाळण्यासाठी आपण त्या ठिकाणी सूचना पण दिलेल्या आहे. बट परंतु बस स्टँड, रेल्वे स्टेशन्स यांनी ज्या ठिकाणी आपण लोक प्रवासी त्या ठिकाणी जाऊन थांबतात तर त्या ठिकाणी नियोजन करावा म्हणून सूचना आपण दिलेला आहे, तोंडी सूचना दिलेला आहे. आणि मला सगळ्या लोकांनी सांगितलं की ते काहीतरी नियोजन करून राहिले या संदर्भात.
सर, आठवड्या बाजाराची परिस्थिती कशी राहणार?
सर, वाघ सर सर
आठवडे बाजार पूर्ण जिल्ह्याभरामध्ये असतात.
आठवडे बाजारमध्ये वही आपण यही विनंती केली की आठवडे बाजारमध्ये आज के डेटमध्ये आठवडे बाजारमध्ये दिवसात कोई जास्त गर्दी नसतो, तो दुकानदार पण त्या ठिकाणी जात नाही. ओनली विषय असतो की त्यांना व्यवस्थित ठिकाण मिळावं, त्याच्यासाठी लोक जाऊन त्या ठिकाणी सामान वगैरे ठेवून येऊन राहिले. परंतु ग्रामपंचायतला यही माझी सूचना होती आणि एक व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आपण सूचना यही दिली आहे सगळ्यांना की आपण आठवडे बाजारमध्ये म्हणजे म्हणजे दुकानदार जो आहे विशेषतः त्या ठिकाणी जो विक्री करताय त्यांनी त्या ठिकाणी व्यवस्थित नियोजन म्हणजे त्यांच्यासाठी नियोजन ठेवावं की त्यांनी म्हणजे उन्हात बसू नये. ग्राहक तो संध्याकाळी येऊन राहिले, परंतु चांगली ठिकाण मिळावा म्हणून काय आठवडे बाजारचे जो विक्री करतात ते जाऊन दिवसभर त्या ठिकाणी थांबतात, तर त्याला कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये हे एक महत्त्वपूर्ण विषय.
सर, भुसावळचा पाणी.
सर सर आपण जे सांगितलं की बुवा बारा ते पाचपर्यंत उन्हाचं टेम्परेचर वाढल्यामुळे बाहेर निघू नये, पण काही ठिकाणी कमर्शियल झोनमध्ये लहान मुलांना वॉटर पार्क झालं, त्या ठिकाणी बरेचसे लोक जात आहे, त्यावर काही सूचना करण्यात येईल?
तो यामुळे एकशे चव्वेचाळीस अंतर्गत आदेश काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये असा काय घडू नये याच्यासाठी सर्व विभागाला सूचना देण्यात आलेला आहे आणि त्या सर्व विभागाची अंमलबजावणी करत आहे आणि याला टाळण्यासाठी हे प्रिव्हेंटिव्ह आदेश आहे, याच्यावर कारवाई करणार म्हणजे अपेक्षा अपेक्षा नाही आहे. याच्यामध्ये मेन हे आहे की आपण प्रिव्हेंट करायला पाहिजे की अशी परिस्थिती निर्माण होऊ नये आणि याबद्दल सगळे नगरपालिका महानगरपालिकाला या आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे, ग्रामपंचायतला आदेश निर्गमित करण्यात आले आणि त्यांना हे सूचित करण्यात आले याला याला टाळण्यासाठी आपण व्यवस्थित उपाययोजना करून स्थानिक स्तरावर नियोजन करावं.
कारण काही काही ठिकाणी आकर्षक असं होर्डिंग लावण्यात आलेले आहे की
सर सर
सुट्टीच्या.
सुट्टीच्या दिवशी किंवा मग बारा ते पाचच्या दहा ते चारच्या दरम्यान जास्तीत जास्त नागरिकांनी आमच्या वॉटर पार्कला जावे.
नाही नाही वो संबंधित नगरपालिका शॉप ऍक्ट अंतर्गत त्यांना त्या ठिकाणी उपस्थित नियोजन करण्याचे अधिकार आहे आणि त्या अधिकारला म्हणजे आधार देण्यासाठी आपण एकशे चव्वेचाळीस अंतर्गत आदेश पण काढलेला.
सर भुसावळ नगरपालिकेचा पाणी प्रश्न आहे. दो दोन तिथे फिल्टर हाऊस आहे, दहा आणि बारा टी एम सीचा. गेल्या वर्षभरापासून बारा टी एम सीचं कामच चालू आहे, फक्त दहा टी एम सीवर पूर्ण भुसावळला पाणी पुरवठा होतोय. मग पुढचं नियोजन आजही तिथे पाणी
नाही, ते ते जो भुसावळचा जो आपण जो फिल्टर हाऊसच्या संदर्भात म्हणतो ते अमृत योजना अंतर्गत मंजूर झालेला फिल्टर हाऊस जुना आहे वो, तो उसका ते ते मला ये जुनावाला विषय माहित नाही एक्झॅक्टली, परंतु ये अमृतवाला जो विषय आहे अमृतच्या अमृतचं काम काही दिवसात पूर्ण होणार आहे.
नाही नाही जुनं जुनं पाच जुनं. हां, अमृतवाला तर पेंडिंग पडाय. जुनावाल्यामधलं जे द बारा एम एल टी आणि दहा एम एल टी आहे, त्याच्यातलं फक्त दहा एम एल टीचं चालू आहे.
वो मी वो उसका माहिती घेतो माहिती घेतो माहिती घेतो.
ठीक आहे.